इशू, काय करते तू? गाडी साफ करते का बरं? खराब झाली आहे.
का ग, तू का करती पण? तू कुणी करत नाही का दुसरं काम?
<laughs>
आई नाही करून देत तुझं काम? बाबा?
अरे.
तुलाच करायला लागतं.
सगळं काम तूच करतेय का?
अच्छा, आणि का साफ करते? तुला कुठे जायचंय आता?
कोणाबरोबर रेस लावायची आज आपल्याला?
बाबा.
हा.
हे लावायची ह्याला ह्याला झाडाला कोण सायकल लावतंय आणि लुडलं का तर मी लुडलं हरवणार आणि मी जिंकणार.
तू जिंकणार, रुद्र हरवणार का रुद्राला?
नाही, त्या झालं.
हा, तिथे तिथे ना, पण रुद्राला हरवायचं ना?
हा.
तुझी सायकलावर साफ कर पटापट पटापट पटापटावर. छान छान छान. तिकडे तो सीट. अरे वा वा, खूप काम करते रे.
आज इशू जिंकणार आहे बरं.
हे मला एक चेक कर देशील का तुझ्या?
इशू पण जिंकायला स्ट्रॉंग लागतं. तू स्ट्रॉंग आहे का ग? दाखव मला कशी स्ट्रॉंग आहे, ताकद बघून तुझी.
अरे वा.
अशी अशी.
आणि मला एक सांग, तू मला सायकलची चक्कर देणार आहे का?
नाही.
दे ना एक चक्कर दे ना, छान सायकल आहे तुझी.
ही छोटी सायकल आहे, तुम्ही नाही बचन पाहणार.
मला बसता येईल ना छोट्या सायकलवर पण?
नाही.
नाही का? बरं, जर सर्वांना व्हिडिओ आवडला तर काय करा?
लाईक कर, subscribe, bye.
Bye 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 bye. इकडे बघून करायचा म्हणा, मला सायकल साफ करायची आता.
सायकल साफ करायची.